साहेब आपल्या पक्षाच्या महिला नेत्या आहेत त्यांनी आपल्यावर गंभीर आरोप केलेले आहेत गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी आपण त्यांना दिल्याचं त्यांचा आरोप आहे मी कोणाला धमकी आजपर्यंत दिली नाही आणि महिलांना तर शक्यच नाही आहे मी कोणाला धमकी दिली नाही ते धांदाात खोटे बोलतो त्यांचे फॉर्म देखील काढून घेण्यात आले त्यांनी तुमच्यासाठी प्रचार देखील केला होता मात्र वरिष्ठापर्यंत चुकीची माहिती पोहोचवली आणि वारंवार धमकी त्यांना दिली जाते कोणाकडनं धमकी दिली जाते मग मी समोर समोर धमकी दिले का त्यांना धमकी कोणाला म्हणते मी तुम्हाला असं धरून गच्ची धरून असं धमकी देत ना त्यांनी माझ्याकडे आलेच नाहीत भेटलेच मी कसं काय धमकी देणार त्यांना आणि ते महिला आम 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 ते आमच्या पार्टीच्या आहेत आमच्या पार्टीचे अगदी मोठे आंतरराष्ट्रीय नेते आहेत त्यांनी त्यांच्यामुळे त्यांनी मला प्रवेश द्यायला लावले आहेत ते आंतरराष्ट्रीय नेते असल्यामुळे शिंदे साहेबांना सांगितले आमचे मुख्य नेते आता एवढं मोठं नेत्या सांगितलं साहेब कसं नाकारतील म्हणून साहेबांनी मला प्रवेश दिला एवढं सगळं असताना मी कसं धमकी देणार हो कुठं तर बोरामणी गटातून जर त्यांना तिकीट दिलं तर तुम्ही पूर्ण जिल्हा परिषद जबाबदारी सोडणार असं देखील वरिष्ठांना कळवलेलं आहे मी तसं म्हणलं नाही मी म्हणलं तुम्ही एकाला कोणाला तर जबाबदारी द्या सगळे मतदारसंघातले जे जबाबदारी घेतील त्यांच्याबरोबर शिवसैनिक म्हणून काम करायला तयार म्हणून मी सांगितलंय महिला काय असतं राणागर रागिणी काय असतं हे आम्ही दाखवून देऊ असं देखील त्यांनी चॅलेंज केलं महिला काय असते काच काय असाखवणे काय दाखवते दाखवते की आम्ही कोण नको म्हणले